सूर्य सकाळी उगवतो आणि संध्याकाळी मावळतो. अगदी पृथ्वी जेव्हा निर्माण झाली असेल तेव्हापासून सूर्याचा हाच दिनक्रम सुरू आहे. त्यामुळेच पृथ्वीच्या अर्ध्या भागात दिवस असतो आणि अर्ध्या भागात रात्र. आता हे तर तुम्हाला माहितीच आहे. पण जर तुम्हाला रात्रीचा सूर्यप्रकाश दिसला तर तुम्हाला तुमच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. पण रिफ्लेक्ट ऑर्बिटल ही startup कंपनी तुम्हाला रात्रीचा सूर्यप्रकाश पुरवू शकते. आता तुमचा तुमच्या कानांवरही विश्वास बसत नसेल, पण ही कंपनी खरंच असा दावा करते. त्यांच्या दाव्यानुसार तुम्ही त्यांच्याकडून रात्रीचा सूर्यप्रकाश विकत घेऊ शकता. या कंपनीने रात्रीचा दिवस करण्याचं म्हणजे रात्री सूर्यप्रकाश पुरवण्याचं startup सुरू केलंय. काय आहे ही रिफ्लेक्ट ऑर्बिटल कंपनी आणि ते रात्रीचा सूर्यप्रकाश कसा पुरवणार आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. रात्रीचा सूर्यप्रकाश पुरवण्याची आयडिया Ben Novak यांच्या डोक्यात आली आणि तेच रिफ्लेक्ट ऑर्बिटल या कंपनीचे CEO आहेत. त्यांनी International Conference on Energy from Space या परिषदेत ही आयडिया मांडली होती. ही परिषद अंतराळातून ऊर्जा प्राप्तीसाठी आणि त्या ऊर्जेच्या वापरासाठी तंत्रज्ञान आणि प्रकल्पांवर काम करते. या परिषदेत विविध शास्त्रज्ञ आणि तंत्रज्ञांना एकत्र आणून सोलर पॉवर ट्रान्समिशन आणि अंतराळातील अन्य ऊर्जा स्रोतांचा वापर यावर विचारविनिमय केला जातो. Ben Novak यांनी रात्री सूर्यप्रकाश मिळवून देण्याचा हा प्रकल्प यासाठी सुरू केलाय की पृथ्वीवर आपण सोलार पॅनल वापरून वीज निर्मिती करतो, पण रात्रीच्या अंधारात सूर्य नसल्यामुळे सोलार पॅनल रात्रीची वीज निर्माण करू शकत नाही. या प्रकल्पामुळे ते शक्य होईल. आता रिफ्लेक्ट ऑर्बिटल कंपनी रात्रीचा सूर्यप्रकाश कसा पृथ्वीवर आणणार आहे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. रिफ्लेक्ट ऑर्बिटल अंतराळात 57 उपग्रह सोडणार आहेत. या उपग्रहांमध्ये अल्ट्रा मायलर मिरर असतील. हे मिरर अशा टेक्नॉलॉजीने बनवले जाणार आहेत जे रात्री सूर्यप्रकाश पृथ्वीवर असणाऱ्या सोलार पॅनलवर रिफ्लेक्ट करू शकतील. हे उपग्रह पृथ्वीपासून जवळजवळ 600 किलोमीटर अंतराळावर असतील. या प्रक्रियेला त्यांनी सनलाइट ऑन डिमांड असं नाव दिलंय. Ben Novak यांनी रात्री सूर्यप्रकाश मिळवण्याचा एक्सपेरिमेंट एका हॉट एअर बलूनमध्ये अल्ट्रा मायलर मिरर लावून करून बघितलाय. जसं आपण एखाद्या फूड डिलिव्हरी ॲपवरून जेवण मागवतो, तेवढ्याच सोप्या पद्धतीने लोकांना रात्रीचा सूर्यप्रकाश मिळवून द्यायचं उद्दिष्ट Ben Novak यांचं आहे. त्यांच्या वेबसाईटवर लॉग इन करून आपल्याला जिथे सूर्यप्रकाश हवाय त्या जागेचा योग्य पत्ता टाकायचा आणि मग तुम्हाला सूर्यप्रकाश मिळेल. उपग्रहातून रिफ्लेक्ट होणारा सूर्यप्रकाश 5 किलोमीटर भागात दिला जाऊ शकेल आणि तोही 30 मिनिटांपर्यंत. या कंपनीची वेबसाईट सध्या दोन भागांमध्ये विभागली आहे, लाइटिंग आणि एनर्जी. पहिला भाग पृथ्वीवरील विशिष्ट ठिकाणी रात्री सूर्यप्रकाश मिळवून देण्यासाठी अर्ज स्वीकारतोय, तर एनर्जी भाग सूर्यप्रकाश सोलार पॅनलवर रिफ्लेक्ट करून रात्री सुद्धा सोलार एनर्जी निर्माण करू इच्छिणाऱ्यांसाठी आहे.
या कंपनीचं ऑर्बिटल मिरर 2025 मध्ये लॉन्च होणार आहे आणि पुढील काही महिन्यांपर्यंतच तुम्ही सूर्यप्रकाशासाठी अर्ज करू शकता. ही कंपनी सुरुवातीला लिमिटेड अर्ज स्वीकारणार आहे. सनलाईट ऑन डिमांड हा प्रकल्प सुरू होण्यापूर्वीच या कंपनीकडे 30,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. आता ही टेक्नॉलॉजी ऐकायला भारी वाटते आणि ती आहे सुद्धा, पण भविष्यात त्याचे काय साईड इफेक्ट होतील? आता प्रकाश प्रदूषणामुळे आपल्याला रात्रीच्या चांदण्या दिसत नाहीत. या प्रकल्पामुळे ते प्रकाश प्रदूषण आणखी वाढेल. रात्र आणि दिवस या निसर्ग चक्रात अशा प्रकारच्या मानवी हस्तक्षेपामुळे वनस्पती व प्राण्यांच्या जीवनचक्रात बदल होऊ शकतात. त्याशिवाय इतक्या उपग्रहांमुळे अंतराळ प्रदूषण सुद्धा होऊ शकतं. रात्री सूर्यप्रकाश आणणाऱ्या या टेक्नॉलॉजीचा वापर मर्यादित ठेवला तर या समस्या मोठ्या प्रमाणावर उद्भवणार नाहीत. पण एक मात्र खरंय की जर रिफ्लेक्ट ऑर्बिटल यांचा हा प्रकल्प यशस्वी झाला तर माणसांना जास्त प्रमाणात सौर ऊर्जा मिळवून देण्यासाठी ही टेक्नॉलॉजी मैलाचा दगड ठरेल. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.